हॅलो बालमित्रांनो, मी आहे स्वरा. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे चतुर कावळ्याची. तुम्ही ऐका हं.
आजच्या गोष्टीचे नाव आहे कावळ्याची चतुराई. ही गोष्ट आहे खूप वर्षापूर्वीची. एक जंगल होते. त्या जंगलामध्ये खूप सारे पक्षी प्राणी राहायचे. चिमण्या, कावळ्या हे सर्वजण एकत्र राहायचे. एका वर्षी खूप कडक उन्हाळा होता. त्या जंगलामध्ये एक कावळा राहत होता. तो दिवसभर इकडून तिकडे फिरत असे. त्याला ती सवयच होती. एके दिवशी त्याला खूप तहान लागते. तो इकडे तिकडे खूप फिरू लागला, पण त्याला काही पाणी मिळाले नाही. तो काव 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 करत ओरडू लागला, पण त्याला कुठेच पाणी मिळत नव्हते. तो बिचारा पाण्याच्या शोधात इकडे जा तिकडे जा सारखं फिरत होता, पण तो कुठेच थांबला नाही. तो पाण्याचा शोध घेतच राहिला. पण त्याच वेळी त्याला एका झाडाखाली एक मटका दिसला. तो थांबला. त्याने विचार केला, चला बघूया या मटक्यात पाणी आहे का. तो त्या मटक्याजवळ आला. काव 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 काव. त्याने मटक्यात बघितले तर त्याला मटक्यात थोडेच पाणी दिसले. चला आता थंडगार पाणी पिऊया, कावळ्याने स्वतःशीच विचार केला. तो असे म्हणाला म्हणून मटक्याजवळ फिरू लागला. मटक्यात पाणी बघून त्याला खूप आनंद झाला. आता कावळा पाणी प्यायला लागला, पण त्याच्या चोचीला काही पाणी येईना. तो विचार करू लागला, केव्हाचे मला पाणी पिळत मिळत नव्हते आणि आता पाणी मिळाले तर माझी चोच पाण्यापर्यंत जात नाही. पण कावळा स्वतःशीच म्हणाला की मी इतक्या सहजासहजी हरणार नाही, मी पाणी पिणारच. असं म्हणत तो विचार करू लागला की पाण्याची पातळी कशी वाढवावी.
पाणी तर प्यावेच लागणार, मला खूप तहान लागली आणि ऊन पण किती कडक आहे. पाण्याची पातळी वाढवण्यासाठी तो इकडे तिकडे बघू लागला. मग त्याला एक युक्ती सुचली. आपण जर हे खडे पाण्यात टाकले तर पाणी वर येईल. त्याने खडे पाण्यात टाकायला सुरुवात केली, पण पाणी काही वर आले नाही. मग तो स्वतःशीच म्हणाला की मी जर अजून थोडे खडे टाकतो मग पाणी वर येईल. मग कावळा असे करत करत मटक्यात खडे टाकत गेला. पाणी हळूहळू वर येऊ लागले. ते बघून कावळा खूप खुश होतो. तो थोडे अजून खडे त्या मटक्यात टाकतो. पाणी अजून वर येते. पाणी अशाच प्रकारे पाण्याची पातळी वाढवत जाते. असे करता करता कावळा पाणी पितो, एवढी पातळी वाढवतो. त्या पाण्याची पातळी वाढते आणि कावळा पोट भरून पाणी पितो. गोष्टीचे तात्पर्य, कधीही कोणतेही काम करताना हार मानू नये, ते मेहनतीने करावे. मेहनतीने केलेल्या कामाला कधीही फळ मिळते. धन्यवाद बालमित्रांनो.